Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तासगावात जोरदार तयारी, दिग्गज नेते राहणार उपस्थित. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. क्रांतिसिंह नाना पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं गुरुवार दिनांक 18 डिसेंबर ते सोमवार दिनांक 22 डिसेंबर या कालावधीत तपपूर्ती शिवार कृषी प्रदर्शनाचं आयोजन तासगाव इथं करण्यात आलं. या प्रदर्शनाची तयारी जोरदार सुरू आहे. मंडप उभारणीचं काम अंतिम टप्प्यात आलं. प्रदर्शनाचं उद्घाटन गुरुवारी दुपारी 1 वाजता होणार असल्याची माहिती स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिली. प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण 12 किलोचा तुर्की कोंबडा, 1.5 टनाचा रेडा, पोलका आणि भविष्य सांगणारा पोपट हे आहे. प्रदर्शन शुभारंभ कार्यक्रमाला उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, खासदार विशाल पाटील, आमदार जयंत पाटील, माजी खासदार संजय पाटील, आमदार सतेज पाटील, आमदार रोहित पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुहास बाबर, महाराष्ट्राची कृषी कन्या श्रद्धा ढवण डोरमोले, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जयश्रीताई पाटील, समित कदम, ताजुद्दीन तांबोळी, तहसीलदार अतुल पाटोळे, मुख्याधिकारी सुधाकर लेंढवे याशिवाय नेताजी पोवार, गिरीश चितळे, प्रकाश अवताडे, संजीव कोला, संजय वजरीनकर, चंद्रकांत खरमाटे आदी उपस्थित राहणार आहेत. सदर प्रदर्शन दत्त मंदिर मैदान इथं होत असून सदर प्रदर्शन 12वं आहे. सलग 11 प्रदर्शन यशस्वी झालेत. सदर तपपूर्ती प्रदर्शन नसून हा कृषी महोत्सव आहे. या प्रदर्शनात शुक्रवारी 19 डिसेंबर रोजी डॉग शो व कॅट शो सकाळी 10 ते 4 या वेळेत होणार आहे. शनिवारी 20 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते 5 या वेळेत पशु प्रदर्शन होणार आहे. तर चांगलं उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना आदर्श द्राक्ष, डाळिंब, ऊस, आंबा, पेरू, भाजीपाला आणि दूध उत्पादकांना पुरस्कार दिले जाणार आहेत. या प्रदर्शनात 300 पेक्षा जास्त स्टॉल असणार आहेत. खुरप्यापासून ट्रॅक्टर आणि चारचाकी गाड्यापर्यंत सर्व प्रकारचे स्टॉल असणार आहेत. थोडक्यात छत एक दालनं अनेक असंच म्हणावं लागेल. याशिवाय गृहोपयोगी वस्तूंचं स्वतंत्र दालन करण्यात येणार आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी अम्युजमेंट पार्कची सोय केली आहे. प्रदर्शनाचे प्रायोजक Vanita Agrichem, Ideal Agri Search, Elata Agro, Chitre Udyog Samuh, Nisarga Crop Care, USK Agro Science या कंपन्या. तर सहप्रायोजक ऑर्बिट, धनकीर्ती, इको ग्रीन रुदनील, वसंत कृषी, JR agro आणि इलेक्ट्रो इंडिया आदी कंपन्या.
तर या प्रदर्शनाचा लाभ जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन खराडे यांनी केले. प्रदर्शनाची तयारी अशोक खाडे, भुजंग पाटील, गुलाब यादव, अमित रावतळे, निशिकांत पोद्दार, उत्तम चंदनशिवे, बाळासाहेब खरमाटे, विजय रेंदाळकर, अनिल पाटील, चंद्रकांत पाटील, अनिल वाघ, प्रशांत शिंदे, किशोर पार्लेकर, सुरेश पाचुबारे, संदीप शिरोटे आदींसह अन्य करतात.
उत्सव तपपूर्तीचा, महोत्सव कृषी क्रांतीचा, अर्थातच शिवार कृषी प्रदर्शन येत्या गुरुवार दिनांक 18 डिसेंबर ते सोमवार दिनांक 22 डिसेंबर या कालावधीत दत्त मंदिर मैदान तासगाव या ठिकाणी होत आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन 18 डिसेंबर रोजी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, माजी खासदार राजू शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. त्याचबरोबर या प्रदर्शनामध्ये शुक्रवार दिनांक 19 डिसेंबर रोजी डॉग शो आणि कॅट शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या डॉग शोमध्ये भारतातील चॅम्पियन डॉग तर कॅट शोमध्ये भारतातील चॅम्पियन कॅट सहभागी होणार आहेत. शनिवार दिनांक 20 डिसेंबर रोजी पशु प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हे प्रदर्शन सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये होणार आहे. आणि या प्रदर्शनात सुद्धा भारतातील चॅम्पियन असणारे बैल, रेडा आणि गाई या सहभागी होणार आहेत. एकंदरीतच हे प्रदर्शन हे महोत्सव तपपूर्तीच आहे आणि त्यामुळंच सर्व घटकांना सामावून घेण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण 1.5 टनाचा रेडा आहे. त्याचबरोबर भविष्य आणि भविष्य सांगणारा बोलका पोपट, त्याचबरोबर 12 किलोचा टर्की कोंबडा हे या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण आहे. त्याचबरोबर भारतामध्ये पहिल्यांदाच तयार झालेला इलेक्ट्रिक ट्रॅक्टरसुद्धा या प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. जगातल्या सगळी नाणी, जागतिक नाणी चलन या प्रदर्शनामध्ये चलनाचं सुद्धा प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यामुळं जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. नवतंत्रज्ञान शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. गेले 11 वर्ष जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं आहे, साथ दिले, त्यामुळंच हे तपपूर्ती 12वं कृषी प्रदर्शन आम्ही यशस्वीरित्या पार पाडत आहोत. तर या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.
तासगाववरून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.